सरकार एकही रुपये न घेता कामगारांच्या तेरा चाळींचा बी टू सत्ता प्रकार ब कमी करून देण्याचं महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांचं वचन. प्रभाग क्रमांक पंधरा येथील उमेदवारांच्या प्रचारार्थ जुनी मिल आयोजित केलेल्या सभेत आमदार देवेंद्र कोठे यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना प्रभागात असलेल्या जुनी मिल चाळ, लक्ष्मी चाळ, पाटील चाळ, लक्ष्मी विष्णू चाळ, वारद चाळ, एन जी मिल चाळ, जुनी पोलीस लाईन, धरमशी लाईन यासह मुरारजी पेठ येथील अन्य कामगारांच्या चाळी व मिळकतींवरती चुकीच्या प्रकारे बी टू सत्ता प्रकार ब लागल्यामुळे कामगारांच्या चाळींचा पुनर्विकास रखडल्याची बाब निदर्शनास आणून दिली असता मुख्यमंत्री महोदय यांच्या निदर्शनानुसार निर्देशानुसार आचारसंहितानंतर तातडीने बैठक लावून हा विषय एकही रुपये शासकीय कर न घेता पूर्णपणे निकाली काढून देण्याचा शब्द महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी सभेमध्ये दिला.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब फोनवरती आपल्याशी जोडतोय. हॅलो.
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. या ठिकाणी उपस्थित आपले महाराष्ट्र विधानसभेचे लोकप्रिय आमदार देवेंद्र कोठेजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी, माननीय देवेंद्र कोठेजींनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आपल्या तेरा कामगार चाळीच्या बी टूच्या जागा या आपल्या सर्वांच्या मालकीच्या नावाने करण्याबाबतचा विषय मांडला होता. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मला सूचना दिली होती की आपण या सर्व बी टू चाळीच्या बी टू मध्ये असलेल्या ज्या कामगार चाळी आहे या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता कार्ड, सीपीएस, भूमी अभिलेख आणि जनतेची प्रॉपर्टी तुमच्या नावाने करून द्यायची, ज्यांचं जे घर असेल त्यांच्या नावाने करून द्यायचं असा सूचना देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिल्या. माननीय देवेंद्र कोठेजींनी मागणी केली. मी तुम्हाला वचन देतो की या निवडणुकीच्या नंतर मी माझ्या दालनामध्ये तातडीनं या कामगार चाळीबद्दल बैठक लावून आपल्या सर्वांच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड, आपल्या सर्वांच्या घराचं सीपीएस सरकारचा एकही पैसा न घेता विनामूल्य करून देण्याची जबाबदारी मी घेतो आहे. आपण सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ विकासाचा कमळ, विकासाचा कमळ, विकासाचा कमळ निवडून द्या. आपण सर्वांनी मतदान करा आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये मी सर्व घरांना मालमत्ता कार्ड देण्याबद्दलची बैठक लावून आपल्या सर्वांचे घर कायदेशीर करून देईल, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.